मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानात मराठा बांधवांच्या आरक्षणासाठी केलेल्या उपोषणाला यश मिळाले आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांनी जी आर आणल्यानंतर लगेच जरांगे पाटील यांनी ज्यूस पिऊन हे उपोषण सोडत असल्याचे जाहीर केले. मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांची शिष्टाई अखेर कामी आली आहे. जरांगे पाटील यांनी जी आर मिळताच आपल्या पाठीराख्यांना आता मुंबई सोडून आपापल्या गावी जाण्याचे आवाहन केले. अखेर यशाचा गुलाल उधळत मराठा बांधवांनी हा विजय साजरा केला. मनोज जरांगे पाटील यांनी आतापर्यंत मराठा आरक्षणासाठी सात उपोषणं केली आहेत. शुक्रवारपासून आझाद मैदानात उपोषणाला बसले होते. त्यांनी दोन दिवसापासून पाणी घेणेही बंद केले होते. त्यानंतर काल या प्रकरणात हायकोर्टात याचिका दाखल झाली होती. मुंबई हायकोर्टाने आझाद मैदानातच आंदोलन करण्याचे आदेश दिले होते आणि मुंबईत रस्ते मोकळे करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तर पोलिसांनी जरांगे यांना आझाद मैदान सोडण्याची नोटीस बजावली होती. मात्र जरांगे यांनी ही नोटीस स्वीकारली नाही. मनोज जरांगे यांनी सरकारला केलेल्या बहुतांश मागण्या मान्य झाल्या आहेत, तर काही मागण्यांवर एक ते दोन महिन्याची मुदत सरकारने मागितली आहे. हैदराबाद आणि सातारा गॅझेट लागू करण्याची महत्त्वाची मागणी मान्य झाल्याने जरांगे यांनी यावेळी आता मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील मराठ्यांना आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्याने उपोषणाची सांगता करताना सांगितले. हैदराबाद संस्थानाच्या गॅझेटियरची अंमलबजावणी करणार असे सरकारने यावेळी मान्य केले. तसेच सातारा संस्थानच्या गॅझेटियरची अंमलबजावणी करण्यासाठी एक महिना घेतलेला आहे. शिवेंद्र राजेंनी जबाबदारी घेतली आहे, त्यांनी शब्द दिलाय, त्यांचीही अंमलबजावणी देणार आहे. तसेच मराठा आंदोलनाच्या वेळी मराठा बांधवांवर दाखल केलेल्या केसेस मागे घेण्यात येणार आहे. ज्या प्रकरणात कोर्टात खटला दाखल झाला आहे त्याबाबत कोर्टाला विनवणी करून केसेस मागे घेण्यात येणार आहे, त्याचाही जी आर काढण्यात येणार आहे. सातारा आणि हैदराबाद या दोन्ही गॅझेटियरचे दोन जी आर, वेगवेगळे बाकीच्या मागण्यांचा एक जी आर असे तीन जी आर काढण्यात येणार आहे. तसेच सातारा आणि हैदराबाद गॅझेट संदर्भातील अठ्ठावन्न लाख नोंदी ग्रामपंचायतीत राहणार आहे.
पुन्हा ही प्रत एक घंट्यासाठी तुमच्या हातात दिली जाईल. तुम्ही ओके म्हणले की विखे साहेबांनी सांगितलंय, सरकारच्या वतीनं त्यांनी सांगितलं की आम्ही लगेच तातडीनं राज्यपालाच्या सहीनं काढतो असं सांगितलं. एक क्रमांक एक, आपली मागणी होती हैदराबाद गॅझेटची तात्काळ अंमलबजावणी करणे. त्यांनी असं उपसमितीनं निर्णय केलाय मंत्रिमंडळानं, हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीसाठी प्रस्तावित शासन निर्णयास मंत्रिमंडळ उपसमिती मान्यता देत आहे. या शासन निर्णयानुसार मराठा जातीतील व्यक्तींना गावातील, कुळातील, नातेवाईकातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्या आधारे स्थानिक चौकशी करून कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याबाबत कार्यवाही प्रस्तावित आहे. म्हणजे हा ना, जी आर झाल्यावर ते शब्द बदलतील ना पुन्हा, करण्यात येईल येईल ना तिथं लगेच.
मान्य केलं आहे तर राज्यपालाच्या देऊन जाईल.
हो, आणि ते ते घेऊन तर तुमच्या मी उठतो काय विखे साहेब, ते येऊस तर मी तुमच्या उठतो काय? मी उठत नाही, मी तर जेलात अन्न खाईन उठतो. म्हणजे थोडक्यात आपल्या गावरान भाषेत सांगायचं ठरलं, हैदराबाद गॅजेटियरला अंमलबजावणी दिलेली आहे, बरोबर का?
बरोबर. अंमलबजावणी करण्याच्या सूचना निर्णय आपण केलेला आहे.
पटलं का सगळ्याला? अंमलबजावणी दिलेली आहे. आता दुसरा कळीचा मुद्दा, ते देत नव्हते ते देत नव्हते पण आपण हट्टावर ठाम होतो. सातारा संस्थांचं गॅजेटियर मध्ये पश्चिम maharashtra पूर्ण बसतो. एक अभ्यास नंतर का नाही म्हणले ना थोबड झाली. हा, सातारा गॅजेटियर पुणे औंध गॅजेटियरवरील नियमाच्या आधारे गॅजेटियरची अंमलबजावणी करण्याबाबत आपण त्यांच्याकडे मागणी दिली. त्यांनी सांगितलंय सातारा संस्थान पुणे व औंध संस्थान गॅजेटियरची अंमलबजावणी करण्याबाबत कायदेशीर बाबी तपासून जलद गतीने निर्णय घेण्यात येईल. त्याचं कारण विचारलं मी त्यांना, का जलद गतीने? त्यांचं म्हणणं थोडं काही त्या दोन तीन विषयात औंध आणि सातारा थोड्या किचकट कायदेशीर त्रुटी आहे. जलद गतीनं म्हणजे पंधरा दिवसात तपासून त्याची पण अंमलबजावणी करतो, अंमलबजावणी देतो म्हणले ते आता, बरोबर ना? अंमलबजावणी देतो म्हणले, नाही असं नाही, फक्त कायदेशीर त्रुटी असते. त्यांनी पंधरा दिवसात जलद शब्द वापरला, पण तरी बी त्यांचं तोंडी असं म्हणले, त्या राजेसाहेब साक्षीदार आहेत, साक्षीदार त्यांना धरलेलं आहे. म्हणलं तुम्ही करून द्या, आणि आमच्यासाठी राजा बोलला म्हणजे विषय संपला. बाकीचं काय ते म्हणले मी करून देतो माझी जबाबदारी. मी राजांना म्हणलो पंधरा दिवस म्हणता एक महिना, राजा बरोबर आहे, मी एक महिना दिला राजाला. ते पंधरा दिवस म्हणले एक महिन्यात अंमलबजावणी द्या, राजा म्हणले देतो. राजा हा म्हणले नाही, ते लोक सांगा नाही मग थोबड हलते लोक.
तुम्हाला हा म्हटले ना, नाव कुठं म्हणणार आहे?
जमलं का नाही आता? हे दोन विषय अंमलबजावणी झाली.